नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
जिल्हा बँक निवडणूक प्रचारार्थ अप्पाचीवाडीत मेळावा. बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक ही सहकार क्षेत्रातील असल्याचे येथे कोणत्याही प्रकारचे राजकारण न करता सर्वांच्या सहकार्याने जिल्हा बँकेची प्रगतीपथावर वाटचाल व्हावी, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय या बँकेने घेऊन त्यांचा विकास साधावा यासाठी सर्वांशी चर्चा करून या निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला आहोत. या बँकेच्या प्रगतीसाठी सर्व पक्षांनी राजकीय मतभेद विसरून एकत्र येण्याची गरज असल्याचे प्रतिपादन आमदार भालचंद्र जारकीहोळी यांनी केले. बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक प्रचारार्थ आयोजित मेळाव्यात बोलत होते. अध्यक्षस्थानी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष अप्पासाहेब कुलगोड होते. श्रीकांत बन्ने यांनी स्वागत केले. अप्पाचीवाडी येथे या स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते. आमदार जारकीहोळी म्हणाले, या निवडणुकीसाठी आपण पालकमंत्री सतीश जारकीहोळी, डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्यासह नेत्यांच्या भेटी घेतल्या आहोत. निपाणी तालुक्यातील अण्णासाहेब जोल्ले यांना संचालक करण्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन त्यांना बिनविरोध निवडून देण्याची गरज आहे. माजी आमदार अण्णासाहेब जोल्ले म्हणाले, गेल्या दहा वर्षात आपण दोन वेळा चिकोडीतून संचालक म्हणून कार्यरत होतो. आता आपण निपाणी तालुक्यातून ही निवडणूक लढवणार आहोत. निपाणीतील सोसायटींना लवकर मंजुरी मिळाली नव्हती, त्यासाठी मोठे महाभारत झाले आहे. अध्यक्ष बदल झाल्यावर बँकेनी बँकेच्या ठेवी वाढल्या असून कर्ज वितरणातही वाढ झाली आहे. गेल्या आठ महिन्यात जिल्हा मध्यवर्ती बँक राजकारणात अड्डा बनवून न देता टक्के व्याज कर्ज अधिकार अधिकाधिक शेतकऱ्यांना मिळावे यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. निपाणी तालुक्यातून एकशे एकोणीस सोसायटी असून जुन्या सेहेचाळीस सोसायट्या होत्या. या स्नेह मेळाव्यास पंच्याहत्तरहून अधिक सोसायट्यांची पदाधिकारी व संचालक उपस्थित होत आहेत. सर्व सोसायट्याच्या प सोसायटीधारांना पतमंजुरीसाठी पक्षभेद न मानता आपण प्रयत्न राहणार आहेत. सर्वांनी विश्वासाने आम्हाला साथ द्यावी. आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या, शेतकऱ्यांच्या आर्थिक सबलीकरणासाठी बी डी सी जी बँकेच्या आर्थिक धोरणात बदल करण्यासाठी अण्णासाहेब जोल्ले यांना संचालक करणे गरजेचे आहे. निपाणी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत कुठेही मागे राहणार नाही. आप्पासाहेब कुलगुडे, राजेंद्र अंकलगी, पवन पाटील यांचेही भाषण झाले. सभेला हाल शुगरचे चेअरमन एम पी पाटील, विक्रम इनामदार, शंकरगौडा पाटील, आप्पासाहेब जोल्ले, नगराध्यक्ष सोनल कोठाडिया, जयवंत फाटले, सुनील पाटील, सत्यप्पा ढवणे, आनंद यादव, बाळासाहेब जोरापुरे, समित सासने, अवि अविनाश पाटील, रामगोंडा पाटील, प्रकाश शिंदे, विनायक पाटील आदी उपस्थित होते. रमेश पाटील व विजय राऊत यांनी सूत्रसंचालन केले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.
ಕೂಡ ಗೌರವದ ಪುಷ್ಪಾರ್ಪಣೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ಗೌರವಿಸುವಾಗ ನಾನು ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಇದೀಗ ಈ ಸಮಾರಂಭದೊಳಗಡೆ ಪಾಲ್ಗೊಂಡಿರುವಂತಹ ಸಮಾರಂಭದ ಕುರಿತಾಗಿ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಹಂಚಿಕೊಳ್ಬೇಕು ಹಾಗೆ ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ತಾವೆಲ್ಲರೂ ಜೋರು ಚಪ್ಪಾಳೆ ತಟ್ಟಿ ಅವರ ಮಾತುಗಳನ್ನು ಆಸ್ವಾದಿಸಿಕೊಳ್ಬೇಕು ಹಾಗೆ ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
ನಿಪ್ಪಾಣಿ ಭಾಗದ ಕೋಟಿ ಪ್ರಣಾಮಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ಇವತ್ತಿನ ಈ ಸಭೆಯ ಕೇಂದ್ರ ಬಿಂದುಗಳಾದ ಅರಬಾವಿ ಮತಕ್ಷೇತ್ರದ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರು, ಕಲಿಯುಗದ ಕರ್ಣ, ಸಹಕಾರ ರಂಗದ ಭೀಷ್ಮರಾದ ಬಾಲಚಂದ್ರನ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವರೇ, ಅದೇ ಹಾಗೆ ಸಹಕಾರ ರಂಗದ ಮತ್ತೋರ್ವ ದಿಗ್ಗಜರಾದ बावीस सोसायट्या त्यांचा करून घेतला, ह्यांच्या तीस सोसायट्या करायच्या बाजूला ठेवला, बावीस सोसायट्या त्यांचा केला. तो मागच्या अध्यक्ष श्री रमेशांना कत्ती, त्यांचं नावच घेतो, त्यांचं काय भीती मला अजिबात नाही आहे आणि मी कोणाला भिणार बी नाही. नंतर आम्ही बँकेला गेलो, आमच्या तेव्हा अध्यक्ष होता आप्पासाहेबांना कुलगोडी, त्यांच्या तालुक्यामध्ये आठ सोसायटी केलं होतं त्यांनी. त्यांनी मला बोलवलं, राजूंना जरा अर्जंट बँकाकडे ये म्हणून. मानदेशांना दोडगोड सिनियर डायरेक्टर, तीस वर्षापासून त्यांनी डायरेक्टर आहे तिथं, माजी आमदार कित्तूरची. आणि मी गेलो बँकात, काय काय झालं असं असं त्यांनी करायला, ह्याला काय करायचं, ह्याला आम्ही काय करायचं. मी तेव्हा बोललो, मानदेशांना दोडगोड तुम्ही घाट रवा, एक आठवड्यात त्याला खाली उतरून दाखवतो म्हटलं मी, एक आठवड्यात त्याला खाली उतरायचं. नंतर मी आमचा राजकीय गुरु जारकिहोळी बंधू सगळा आमचा गुरु आहे, रमेशाला जारकिहोळीला फोन केलो मी, तुम्ही ह्याला अध्यक्ष केले असं इथं भानगड करायला लागले त्यांनी, आता आम्ही काय करायचं. मध्ये ಅವರಂದ್ರು ಅಪ್ಪ ಸಾಬಣ್ಣ ಕುಲ ಇವರೆಲ್ಲಿದಾರು, ಜೊಲ್ಲೆ ಅವರೆಲ್ಲಿದಾರು, ಅಣ್ಣ ಸಾಬಣ್ಣ ಅಂದ್ರು, ಎಲ್ಲಿದಾರ ನೋಡ್ತೇನ್ರಿ ಅವ್ರ ಅದೃಷ್ಟ ಅಲ್ಲೇ ನಿಪ್ಪಣೆ ಆಗಿದ್ರು, ಹಂಗಾರೆ ಅರ್ಜೆಂಟ್ ಕರ್ಸ ಅವ್ರನ್ನ ಅಂದ್ರು. ಒಟ್ಟು ಅವ್ನು ತಗಲೇ ಎರಡನೇ ಕೆಲಸ ಅಂದ್ರು. ಯಾರನ್ನ ರಮೇಶ್ ಕತ್ತಿನ ತಗಲ ಎರಡನೇ ಕೆಲಸ ಅಂದ್ರು. ಅವ್ರನ್ನ ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳ್ದೆ, ಯಾರು ನಮ್ಮ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಬಂಧುಗಳು, ನೋಡಪ್ಪ ನಿನ್ನ ವಿರುದ್ಧ ಡೈರೆಕ್ಟರ್ಗಳೆಲ್ಲ ಹಿಂಗ ಒಂದು ಒಂದು ಗುಡಿಯಾರಿ ನಿನ್ನ ಮ್ಯಾಗ ಅಸಮಾಧಾನ ಅದಾರ, ನೀ ಏನು ರಾಜೀನಾಮೆ ಕೊಡ್ತೀವೋ ಏನು ಅವಿಶ್ವಾಸ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವೋ ಅಂತ ಕೇಳ. ಬೆಳಕು ಹಾಕೊಂಡ ರಾಜೀನಾಮೆ ಕಳಿಸಿ ನಾವು. मराठीमध्ये बोलणार म्हणाले अक्का, परंतु मराठी चुकलं तर जरा अवघड होतं.
नंतर सगळं मिळलं. आम्ही म्हटलो भालचंद्रांना जारकीहोळींनी त्याला फोन त्याला फोनवर संपर्क साधवला, विश्वास ठराव घेतला. तो त्याला कळाला, आला रे रे काय होत नाही. नंतर म्हटलं काय डायरेक्टरला काय द्यायचं देतो, काहीतरी सांभाळा म्हटलं. आम्ही सावकारला म्हटलो आम्ही पैशासाठी त्याचा विरोध केले नाही, जोल्ले आणायला बी आम्हाला पैसे दिले नाही, आम्हाला त्यांनी नको. चौदा डायरेक्टर एक मताने सांगितल्याबरोबर त्यांनी राजीनामा पत्र पाठवून दिला. पाठवून दिलं तर चोवीस तासामध्ये आम्ही आमच्या जोल्ले अण्णाच्या तीस सोसायट्या मंजूर करून दिली. चोवीस तास मंजूर. सात आठ वर्षामध्ये झालं नाही झालेलं काम आमचा नवीन अध्यक्ष एक झटक्यात सही केला, तीस आणि हे तीस घेऊन ये आम्ही करून देतो म्हटलं. म्हणजे काय आहे, डीसीसी बँकमध्ये.
ಅವ್ರಿಗೆ ನೀವು ಸದಾ ಸಿದ್ದವ್ರು ಕೆಲಸ ಮಾಡ್ಕೊ ಇದಾರೆ ಈಗ ಅವ್ರು. ಯಾಕಂದ್ರೆ ಈಗ ನಮ್ಮದು ಆರು ಸಾವಿರ ಎರಡುನೂರು ಕೋಟಿ ಡಿಪಾಸಿಟ್ ಅದ, ಅವ್ರದ್ದು ನಾಲ್ಕು ಸಾವಿರ ಎರಡುನೂರು ಕೋಟಿ ಅವ್ರ ಸ್ವಂತ ಬೇರೆ ಪಿಕೆ ಬೇರೆ ಪೀಸ್ ಸೊಸೈಟಿದನ ಅವ್ರದ್ದು ನಾಲ್ಕು ಸಾವಿರ ನಮ್ಮ ಜೊತೆಗೆ ಅವ್ರದ್ದು ನಡೀತಾರೆ. ಈಗ ಅವ್ರ ರೊಕ್ಕದೇನ ಅವ್ರಿಗೆ ಅರ್ಜೆಂಟ್ ನಿಮ್ಮ ಸೇವೆ ಮಾಡಕ್ಕೆ ನೀವು ಎಲ್ಲರೂ ಅವ್ರಿಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ಬೇಕು ಅಂತ ಬೇಕಾದ್ರೆ ಅವ್ರ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಿ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ನನ್ನ ಕಳ್ಕಳಿಂದ ವಿನಂತಿ ಕೇಳ್ಕೊಂಡು ಬರ್ತೀವಿ.
बँकेचं कार्य कुठल्या पद्धतीनं चालतं याचा विचारविनिमय करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. सदैव चिकोडी आणि निपाणी याच्यातून अण्णासाहेबांनी दोन वेळा त्यांना आशीर्वाद तुम्ही केलेला आहात. त्यातून अत्यंत पर सोसायटीच्या जुन्या काळातल्या सोसायटी असू देत, नवीन निर्माण होणाऱ्या सोसायटी असू देत, याच्यासमोर मोठमोठे प्रश्न आपल्यासमोर उभे होते. त्या सर्वांना एक ताकद देत ज्या बंद पडलेल्या सोसायटी होत्या त्या परत सोसायटी चालू करून त्याचा पदची निर्मिती करून ह्या भागातल्या शेतकऱ्यांना दोन वेळा कर्जमाफीपासून मिळवून दिली आहे. कारण याच्या आधीच्या काळामध्ये सोसायटी बंद होत्या आणि सरकारच्या कर्जमाफी झाली तरी तुम्हाला आम्हाला मिळत नव्हतं, परंतु दोन वेळा कर्जमाफी मिळाली, त्याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते सन्माननीय अण्णासाहेब अण्णांना जातं असं मी इथं ठासूनपणे सांगू इच्छितो.
आता ह्या दहा वर्षाचा कालावधीत माझं दुसरं पिरियड चिक्कोडी अखंड अखंड तालुक्यामध्ये ह्या वर्षी पहिल्यांदा निपाणी आणि चिक्कोडी तालुका वेगळं होणार आणि मी चिक्कोडीमधून स्पर्धा करणार हे तुम्हाला माहीतच आहे. निपाणीहून, चिक्कोडीहून निपाणीहून, कारण इथं कशामुळं निपाणीचं सोसायटीचं मेंबर होण्यासाठी काय महाभारत घडलं हे सगळ्यांना माहीत आहे आपल्याला.
कारण कदाचित आपल्याला होत नव्हतं मेंबर, त्याच्यानंतर मेंबर झाला, आपल्याला सगळ्यांना पद मिळालं, चालू झालं. आणि त्याच वेळी भालचंद्रराव जारकिहोळी सर्व संचालकांनी घेऊन एकत्रित घेऊन पक्षातीत जात्यातीत सगळ्यांना मिळून डी सी सी बँक एकमेव आपलं बेळगाव जिल्ह्यात शेतकऱ्यांचं हितचिंतक आणि एक कैवार आहे, त्याचा आपण जोपासना केला पाहिजे. अशा प्रकारचं मिळून एक आठ नऊ महिन्यामध्येच त्या साधारणपणे तीनशे कोटीचं वर डिपॉझिट वाढलं, तीन कोटीचं वर फायदा झाला. आताच राजीव सांगितलं सांगितल्यासारखं बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी ह्याच्यात घडलेल्या आहे. अजून तुमच्यापर्यंत आलं नाही कारण अजून टाईमच मिळाला नाही. आप्पासाहेब कुलगुडे फक्त आठच महिने अध्यक्ष झाले आहेत, तरी पण बहुतेक वीस वर्षाचं कोण केलं नाही तेवढं काम आपलं आप्पासाहेब कुलगुडेंचं एक अध्यक्षखाली आणि भालचंद्र जारकिहोळीच्या नेतृत्वाखाली सर्व संचालक मंडळानं मिळून ह्या सर्व केलेलं आहे.
डी सी सी बैंक का चुनाव चल रहा है, उसके वजह से आज हम लोग एक फंक्शन बुलाए, आपको सब बुलाए हैं। लेकिन हम लोगों ने ग्यारहवीं तारीख है, यहाँ पे हम लोग सभा कर रहे हैं। शुरू हमने किया था खानापुर से, खानापुर से हमारा पहला सभा शुरू हुआ। आज निप्पानी में अपनी आखिरी सभा हम लोग ख़त्म करें, क्योंकि ग्यारह तालुक हो जाएंगे। ये सभा यहाँ पे हम लोग इतने पवित्र जगह पे जाके हम लोग ख़त्म कर रहे हैं। तो हम चाहते हैं भगवान का भी आशीर्वाद हमें मिले, मतलब हमारी जो ग्रुप के वो सब आशीर्वाद मिले करके इतने अच्छे जगह, क्योंकि मैं आज इतना खुश हूँ क्योंकि मेरे चुनाव क्षेत्र के लोग बहुत बोलते थे क्योंकि आप इधर आ जाओ मंदिर जाएं करके बहुत बार बोलते थे, लेकिन अचानक आज भगवान ने हमको बुलाया, आशीर्वाद दिया, तो मैं बहुत खुश हूँ। मतलब आज आज फंक्शन पे आके। तो इसके लिए चुनाव मतलब जो चल रहा है, ये जो कोऑपरेटिव चुनाव है, सहकार के चुनाव है, मतलब इसमें कोई ना कांग्रेस है, ना बीजेपी है, ना जेडीएस है, ना एमईएस है, हम सब साथ को लेके चल रहे हैं, क्योंकि कोऑपरेटिव में राजनीति नहीं आना चाहिए, क्योंकि हम सबको साथ में लेके चल रहे हैं। इसमें हर पार्टी के लोग मिलके हम लोग चुनाव कर रहे हैं। चुनाव से पहले तीन महीने मैंने जब हमारे डिस्ट्रिक्ट के सब जो नेता है उनको सबको जाके मिला, रिक्वेस्ट किया। उसमें उस्तुवारी मंत्री श्री सतीश अन्ना जारकीहोली है, प्रभाकर कोरे साहूकार है, लक्ष्मण सौदी साहूकार है, फिर रमेश जारकीहोली गोकाक का आमदार है, फिर मैंने अन्ना साहब जोल्ले सबको जाके मिला। मैंने मैंने बात किया, देखिए चुनाव डी सी सी बैंक का हर साल होता है, लेकिन ये चुनाव नहीं होता है, सब लोग मिल के जुल के मतलब चुनाव करते हैं। हम लोग इसके लिए हम लोग तैयारी कर रहे हैं, आप सबकी आशीर्वाद चाहिए करके सब उन नेताओं को मैंने रिक्वेस्ट किया। तो उन्होंने बोला ठीक है, आप सब जगह जाओ, बात करो वहाँ की क्या राय है, क्योंकि राजनीति इसमें आता है, इसके लिए आते हैं। लेकिन हम लोग इतने बोले, अभी आपको एक ही मतलब बताता हूँ, अन्ना साहब जोल्ले साहब मतलब बीरेश्वर सोसाइटी जो खोला है, पच्चीस साल में उन्होंने चार हज़ार करोड़ डिपॉजिट लेके आए। पच्चीस साल में चार हज़ार करोड़ बीरेश्वर में डिपॉजिट हो गया। हमारा डीसीसी बैंक जो सौ साल हो गए, मतलब सौ साल में भी हम लोग अभी साढ़े छः हज़ार सात हज़ार के पास ही घूम रहे हैं, मतलब क्योंकि इसके लिए हमको भी मतलब आगे जाना है। हमारा भी बैंक दस हज़ार करोड़ डिपॉजिट बने, तो इसके लिए हम लोग ऐसे देख रहे हैं बैंक को, मतलब ऐसे डायरेक्टर आए, ऐसे जो आಡಳಿತ मंडली में आए, उनको बैंक का अनुभव हो, कोऑपरेटिव का अनुभव हो, उनसे मतलब किसानों का अच्छा हो जाए, ऐसे लोगों को हम ढूंढ रहे हैं। इस
मध्ये सरळ भाषेमध्ये आम्ही सांगितलं तर ते तुमच्या मनामध्ये जाऊन पोचतंय. म्हणून आज भालचंद्र अण्णांना एक जोरदार टाळ्या वाजवा, हिंदीमध्ये तुम्हाला समजू दे म्हणून त्यांनी आज भाषण केलं. कारण कन्नड भाषण करणं सोपं आहे, मला पण इथं कन्नड मराठी करणं सोपं आहे. अचानक येऊन हिंदीमध्ये इंग्लिशमध्ये करणं एवढं फ्लुएन्सी नसतंय, एवढं सरळ नसतंय, तरी पण तुम्हाला मनापर्यंत पोचायला पाहिजे म्हणून त्यांनी हिंदीमध्ये भाषण केलं. राजू अण्णांचं भाषण मोडकं तोडकं होतं, सुनाबरोबर मराठी बोलत बोलत तुमच्याबरोबर मराठी बोलायला शिकले. जसं माझं दोन हजार आठला परिस्थिती होतं तसं त्यांचं परिस्थिती होतं. तरी देखील तुमच्या मनापर्यंत ती गोष्ट पोचली पाहिजे म्हणून राजू अण्णांनी खूप सुंदररित्या तुम्हाला उद्देशून बोलले. मी एवढंच तुम्हाला विनंती करतो, भालचंद्र अण्णांनी सांगितलं खानापूरमध्ये बेळगाव डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं जे निवडणुका सुरू होणार आहेत, खानापूरमध्ये प्रचाराचा शुभारंभ झाला आणि आज हलसिद्धनाथाच्या पांढरीमध्ये त्याचा समारोप करायला लागलोय आणि परत गुलाल घेऊन पहिल्यांदा हलसिद्धनाथालाच येणार म्हणून हे शपथ घेऊन आम्ही सगळ्यांनी जायचं आहे. किती लोक हे शब्दाला मान्य करता हात वर उचला आणि त्यांना विश्वास द्या. भरपूर आनंद झाला. तर हे प्रमाण घेऊन आज इथून आपण जायचं. ह्याचा इतिहास सांगितलं अण्णांनी, खूप छान सांगितलं. काय सांगितलंय? सगळ्यांनी सहकार करा, ह्याच्यामध्ये राजकारण नाही. आम्ही भाजपाकडून आहे, कोणी काँग्रेसकडून आहे, कोणी जे डी एस कडून आहे, कुठल्याही पक्षात असू दे, परंतु हे डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह सोसायटी हे सहकार तत्वातलं सोसायटी आहे. आणि ज्या वेळेला सहकार येते त्या वेळेला आम्ही आमचं राजकारण बाजूला ठेवून लोकांचं हित जोपासण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र येऊन काम करणं हे गरजेचं आहे. हे पटतंय तुम्हाला? आज आपण सगळेजण ते आव्हान दिलोय, त्या आव्हानला किती लोक मान्य होतील नाही होतील, निवडणुका लागलं तरी आम्ही सगळेजण तयार आहे, साम दाम दंड भेद सगळं वापरणार, परंतु अण्णासाहेबांना निवडून आणणार हे आपला सगळ्यांचा उद्देश आहे.
भालचंद्र अण्णांचा साथ, अध्यक्षांचा साथ, सर्व निर्देशक मंडळींचा साथ असल्यानंतर हे आपल्याला खूप मोठं विषय नाही आहे. सहकार, हालसिद्धनाथ कारखाना बघितला, हे देखील सहकार क्षेत्राचा एक कारखाना. आज कुठल्या ऊर्जित अवस्थामध्ये अण्णासाहेबांनी ते कारखाना उभा केलं हे तुमच्या सगळ्यांच्या डोळे देखत उदाहरण आहे. भालचंद्र अण्णांनी सांगितलं बिरेश्वर संस्था, हे देखील पस्तीस वर्षामध्ये कुठल्या पद्धतीला उभं केलं हे पण तुम्हाला माहीत आहे. आणि आज आपण डी सी सी बँकच्या ह्या निवडणुकीमध्ये भालचंद्र अण्णांनी सगळ्यांना विनंती केलं की सगळी मिळून आपण एकत्र येऊन ते शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, एक वाक्य वापरला त्याने, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, जे शेतकऱ्यांचा पाठिंबा आम्ही द्यायला पाहिजे, शेतकऱ्यांना बलवान करायला पाहिजे, त्यांना देखील इन्शुरन्स असू दे, दुसरा असू दे, त्यांच्या हितासाठी, त्यांच्या कुटुंबाच्या हितासाठी आपण बेळगाव डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह सोसायटी आपण सगळ्यांनी मिळून लढवूया आणि शेतकऱ्यांना उपयोग करून देऊया.
इथून प्रस्थान करायचं आहे. सर्वांना विनंती आहे, कोणी जाऊ नये. कृपया आपण जागेवर बसून घ्यावं आणि आपली इथं सोय करण्यात आलेली आहे काउंटर.